मी आत्ता आहे, गावाचं नाव आहे वावे. म्हणजे आपलं मुरुड अलिबाग रोडवरती नांदगाव फेमस बीच आहे आणि नांदगाव बीचपासून एक 5 किलोमीटर आतमध्ये हे गाव आहे वावे. तर मी ही जी वाडी बघतोय ना तुम्ही मागे, हे बघा, तर नारळ, आंबा, काजू, सुपारी, चिक्कू, पेरू, जाम, एव्हरीथिंग. म्हणजे तुम्ही नाव घ्या फळांचं आणि प्रत्येक फळाचं झाड इथे अवेलेबल आहे. आणि ते देखील अशी ही सुंदर वाडी. सर्वात मोठं अट्रॅक्शन काय माहिती आहे का या वाडीचं? ह्या वाडीचं सर्वात मोठं अट्रॅक्शन पूर्ण नदीला लागून आहे. आपल्याला अट्रॅक्शन असतं ना की कायम नदीला लागून प्रॉपर्ट्या बऱ्यापैकी लवकर विकल्या जातात आणि रिसॉर्ट, फार्म हाऊस काही करायचं असेल तर एक अट्रॅक्शन असतं नदीचं. बरं, ह्या नदीला पाणी 12ही महिने असतं. नांदगाव बीच इथून फक्त 5 किलोमीटर अंतरावरती आहे. मुरुड साधारणतः एक 10-12 किलोमीटर अंतरावरती आहे. आता इथं मी उभा राहिलो म्हणजे कशाला, हे बघ, हा पाण्याचं भोवळ आहे आणि विहीर देखील आहे. हे इथून तुम्हाला सर्व ही झाडं खूप उंच आहे ना, हे तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून मी ह्याच्यावरती उभा राहिलेलो आहे. तर ही 7 एकरची वाडी विकायची आहे. पूर्ण वाडी तुम्हाला फिरून दाखवतोच मी. आता आपण पहिलं सर्वप्रथम काय करू, नदीपाशी जाऊ. चलो. तर मित्रांनो, आता ही पूर्ण वाडी मी फिरतोय. हे बघितलं ना, नारळ, इकडे आहे आंबा आणि चिक्कू तुम्ही बघाल ना, माय गॉड, हे बघा काय चिक्कू लागलेत. आणि चिक्कूचे माझ्या ते 100 एक झाडं असतील आणि पूर्ण झाडाला हे तुम्ही बघताय ना, पूर्ण झाडं पूर्ण वाढ झालेली, अख्खी चिक्कूनी भरलेली आहे. हा आहे मँगो आंबा. आणि चला दाखवतो तुम्हाला फिरत फिरत. आणि मेन म्हणजे पूर्ण 7 एकरला आपलं कंपाऊंड केलेलं आहे. मेन रोडपासून आपण रस्ता घेतला आहे 20 फुटाचा, हार्डली एक 100 मीटरचा रस्ता घेतलेला आहे. पण बॉस तुम्हाला फिरून दाखवतो, फिरून दाखवतो. हा बघा, ह्या बाजूला हे आपलं पंप हाऊस आहे आणि काय ते डीप इरिगेशन काय म्हणतो ना, ते पूर्ण झाडांना केलेलं आहे. हा व्ह्यू आहे, थोडा गोल फिरून दाखवतोय बघा. ही अशी दाट बघितलं ना, नजर जाईल तिथपर्यंत नारळच नारळ आहे बघा इकडे, हे सगळे नारळ. हे बघा, ही नदी आहे मागची. ॲक्च्युली काय आता पावसामुळे इतकी झाडी झाली आहे ना, त्यामुळे आता बघा हे पूर्ण आता खालपर्यंत ॲक्च्युली नदीपर्यंत जाता येतं, पण आता जाऊ शकत नाही मी. आणि इतकी झुडपं वाढले तर मी काय डेअरिंग करणार नाही खाली जायची. तर ही नदी आहे आणि अशीच सरळ आपली ही वाडी आहे 7 एकरची, पूर्ण नदीला लागून आहे. त्यामुळे वाडी खरंच आहे, छान वाडी आहे. माझ्या मते 1,500 1,500 सगळी झाडं असतील, म्हणजे सगळी जर का टोटल काढली तुम्ही, त्यामुळे उत्पन्न चांगलं आहे. पण उत्पन्न वगैरे जाऊ द्या हो, कोकणात इन्व्हेस्टमेंट करायची ज्याला आवड आहे ना, त्यांनी केव्हा रिसॉर्ट विसॉर्ट टाकायचं, त्यासाठी ही जागा चांगली आहे. एक छान जंगल रिसॉर्ट तुमचं इथं होऊ शकतं. मित्रांनो हे बघा, हे बघितलं ना चिक्कू लागलेले, हे पहिल्यांदा मी आयुष्यात चिक्कूला झाडाला एवढे चिक्कू लागलेले बघितले असतील. तर अशी असंख्य म्हणजे जवळजवळ 100-150च्या वरती अशी चिक्कूची झाडं आहे आणि पूर्ण झाडं लगडलेली चिक्कूनी. हे बघा, त्या साईडला गोल फिरून दाखवतो. हे आहे आपलं जुनं घर आहे, म्हणजे गोठा टाईप आहे. ही सर्व नारळ सुपारीची वाडी, 7 एकरची वाडी आहे. कोकणामध्ये मुरुड बीच सगळ्यांना माहिती आहे. अलिबाग मुरुड रोडवरती नांदगाव बीच फेमस आहे. नांदगावपासून 5 किलोमीटर अंतरावरती ही नदीला लागून, म्हणजे ह्या बाजूला माझ्या इथे खालच्या बाजूला नदी आहे ॲक्च्युली, आणि ही पूर्ण नदी अशी आपल्या प्लॉटला लागून आहे. आता फक्त झाडी खूप वाढल्यामुळे मी नदीपर्यंत जाऊ शकत नाही, पण थोडीशी गोल फिरून तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघा, थोडीशी वर. बरं, ह्या वाडीमध्ये काय नाही आहे तर सुपारी, नारळ, चिक्कू, पेरू, आंबा, फणस, काजू, कोकम, जाम असे अनेक, म्हणजे हे वरच्या बाजूला फणस दिसतोय, तर अशी 1000-1500 झाडं असतील. म्हणजे वर्षाकाठी जर काही इन्कमचा विचार केला तर माझ्या मते कमीत कमी एक 5-6 लाख रुपये 100% इन्कम ह्या वाडीचं असणार आहे. तर अशी ही वाडी विकायची आहे, 1.5 लाख रुपये गुंठा याप्रमाणे. आपण आता नुकताच मी व्हिडिओ टाकला होता की मोठी प्रॉपर्टी असते ते पटकन विकली जात नाही. आता ही 7 एकरची वाडी आहे, साधारणतः एकरी 60 लाख रुपये पडते. तर तुम्ही जर काही 7 मित्र असाल किंवा कोणाला 1 एकर जर काही वाडी घ्यायची असेल तर असे 7 लोक जर का एकत्र तुम्ही आला तर ही 7 लोक मिळून ही वाडी घेऊ शकता. बरं, मुंबई पुण्यापासून सर्वात कन्व्हिनियंट ठिकाण म्हणजे आपलं मुरुड अलिबाग आहे. अलिबाग इथून साधारणतः एक 40 किलोमीटर, मुरुड इथून साधारणतः 15-20 किलोमीटर. नांदगाव फेमस आहे, आजूबाजूला बऱ्यापैकी रिसॉर्ट्स, हॉटेल्स झालेले आहेत. वाडी फक्त डेव्हलप करायला लागेल, पण झाडं मात्र पूर्ण आहेत, नदीला लागून आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली आहे, एक घेऊन ठेवा. सध्या ह्या परिसरात डेव्हलपमेंट चांगल्या होतात. तर एक 7-8 जण जर का तुम्ही एकत्र आला तर एकत्र येऊन तुम्ही ही वाडी विकत घेऊ शकता, इंटरनल रोड करू शकता. आणि तुम्हाला जर का 20 गुंठ्याचा पाहिजे तर 7 एकर म्हणजे 14 प्लॉट होतील 20-20 गुंठ्याचे. तर तुम्ही आपसात डिसाईड करून घेऊ शकता. थोडेफार काय करा, 1.5 लाख रुपये गुंठा मालकाची अपेक्षा आहे, म्हणजे 30 लाखाला साधारणतः एक 20 गुंठ्याची वाडी येते. तर 30 लाखात 20 गुंठ्याची वाडी येते. एक 14 लोक मित्र जर काय 14 लोक जर एकत्र आले, डेव्हलपमेंटचा खर्च डिस्ट्रीब्यूट केला तर अशी वाडी तुम्हाला मिळू शकते. नंबर दिला आहे, गुगल लोकेशन दिलं आहे, व्हिजिट करा. Thank you. तर आत्ता आपण जी वाडी बघितली 7 एकरची, ती वाडी आहे. ही नदी ही अशी खाली वाहत गेलेली आणि बरोबर समोरच्या बाजूला आपला प्लॉट सुरू होतो आणि ह्या नदीला लागून उजव्या साईडचा, म्हणजे उजव्या साईडचा हा प्लॉट नाही बरं, त्याच्या पुढचा प्लॉट आपला आहे. असा हा नदीला लागून हा पूर्ण प्लॉट आहे. आणि असं म्हणतात की 12ही महिने पाणी असतं, पण बहुतेक सगळं पाणी ह्या वरच्या डोंगर रांगावर नाही येतं काही. आणि इथे बसायला छान घाट देखील केला, पण पायऱ्या वगैरे छान केल्यात बसायला. हा पाणी, हा नजारा. आता काय पावसामुळे मला जास्त व्ह्यू दाखवता आला नाही, पण तुम्ही इथे जर काय थांबला तर इथून चारी बाजूनी व्ह्यू बघा, इतका सुंदर आहे. आणि समोरच्या बाजूला सगळी नारळाची झाडं दिसतात ना, ही सर्व झाडं आपल्या वाडीतली आहेत. आणि ही नदी, जबरदस्त स्पॉट आहे बरं का, जबरदस्त आहे. व्हिजिट करा, प्रॉपर्टी विकत घ्या. मी सांगितल्याप्रमाणे 7-8 जण मिळून वगैरे या, मस्त प्रॉपर्टी होऊन जाईल. मुंबई पुण्यापासून जवळ.